कुठे गेला रे? वाजवते ते, वाजून दाखव. हा हा वाजव नीट वाजव एकदा. लावते लावते ते वाजव तू, तू ते वाजव एकदा. हा आता देवा घंटी वाजवणार आहे. आरू आरूकडं का नाही, सॉरी, देवा टाळ वाजवणार आहे, आरू घंटी वाजवणार आहे आणि आजी घुंगरू वाजवणार आहे. चला आता मग मी आरती करते आणि लता मंगेशकर आपल्या इथं गाणं म्हणणार आहे. सॉरी आरती. आहा, आहा. पी ना, खा लवकर, चल खा लवकर, तुला धुवून काढते मी. खा की, पी लवकर, पी, हात नाही तोंडाला. ए साडी वगैरे नेसून मग आता जायचं होतं सासरी, कारण गौरा गौरायांचं पूजन होतं. आता हळदी कुंकवाला बोलवलेलं होतं तिकडं आणि मी आतापर्यंत कोणाच्याही घरी गेलेले नाही तिकडच्या साईडला आणि म्हणजे शिवदर्शनला. आज पहिल्यांदा जाणार आहे. चला मग आपण जाऊ सासरवाडीला.
बर का?
हा
डोळ्यावरनं केस बस गजरा भारी आणलास का केलास?
नाही विकायला आणलेले.
होय.
होय, थांब त्यांना गौराई दाखवते. हा, मी इथलं सोडून येते ना तिथं. हो हो चालेल, ठेवू का? रानू खाली आहे. ठेव.
आता काय आपली वेळ काढून घेऊ ना आपण,
आता काय काय खाणार आहे देवाचं?
जे भेटन ते.
अगं तुझा काय माझा फोन कुठं राहिला, मला बघून येऊ दे पहिले.
लगेच तोंड फिरून घेतो.
मी मी चालू करू का? चालू करू?
तोंडाने आवाज कर ना, तोंडाने.
तू बंद कर, मी चालू करते. ठेव हात, हात ठेव. आवाज कर, आवाज काढायचं कशाला?
मला बघायचंय बारीक झालं की नाही.
चमच्याने हलव, चमच्याने हलव.
झाकण लाव.
तर काय
लाव झाकण.
झाकण लाव.
स्वयंपाक वगैरे इकडेच केला होता सासूबाईंच्या घरी आणि मग मस्त भजी वगैरे खाऊन मस्त जेवण करून आम्हाला जायचं होतं आता घरी, कारण गणपती बाप्पा पण आहे आणि जास्तच उशीर झाला होता आणि आरती केली नव्हती, म्हणून आता आरती पण करायची आणि चाललंय मग आता घरी. बघा बाबाला किती ताण दिलाय देवाने त्याच्या.
ठेव ते.
अजून पण आहे माझ्याकडे त्या मोबाईलमध्ये.
काय?
काय?
बसा त्या तुम्ही फिरा करा करा त्याच्यामध्ये.
लईच नरम आता हे.
लावलं लावलं.
मग काय नादी.
लाईट गेली, लाईट गेली, तुटलं.
आम्हाला बिन मिक्सरच चालवतो हे बटन इथलं पण काढले, ते त्यांचं काढून ठेवले.
अच्छा.
तुटलेले.
हा, तुट तुटलं तुटलं.
लावा.
बस बस, कलरच्या बाहेर कुठं ते.